लाईनमन दिनानिमित्त महावितरण कार्यालय ग्रामीण विभागात सर्व तांत्रिक कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
राष्ट्रीय सुरक्षा दिन आणि लाईनमन दिनाचं औचित्य साधून महावितरण कार्यालय ग्रामीण विभाग सोलापूरतर्फे सर्व तांत्रिक कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार समारंभ अभियंता भवन इथं आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कार्यकारी अभियंता रमेश राठोड हे होते. त्यांच्या हस्ते सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी अतिरिक्त कार्यकारी अभियंता राजेश मदने यांनी प्रास्ताविक केलं. तसंच सर्व तांत्रिक कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करून सुरक्षाविषयी शपथ दिली. या कार्यक्रमाला उपकार्यकारी अभियंता राजकुमार कलशेट्टी, सिकंदर मुल्ला यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी ग्रामीण विभागातील सर्व तांत्रिक कर्मचारी, महिला, बाह्यस्रोत कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रोहित घोडके, सौरभ सुरवसे, विश्वास गुंडत, सैपन शेख, सर्व शाखाधिकारी तसंच मानव संसाधन विभागाकडून राम गायकवाड, रेणुका जोशी, संजय सुरवसे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं नियोजन वैशाली जाधव, मंगला कांबळे यांनी केलं.